गाईज, आज मी आलेली आहे आमच्या इकडच्या जत्रेमध्ये. गाईज, ह्याच्यामध्ये मी ह्याला बसवणार आहे आज. बसणार का नाही? तुला बसायला लागेल. गाईज, ह्याला बसवणार आहे मी आज काही करून. मग ह्याचा चेहरा लई दादा पसंत. ह्याला काय बोलतात ते कमेंट करा, कारण की मला आठवत नाही. थोडा आंबट आंबट लागतो आणि 20 रुपयाच्या हिशोबाने तर एवढा खास नाही. रिअल रिव्ह्यू देते मी, ते पण समोर. गाईज, आज मी आलेली आहे आमच्या इकडच्या जत्रेमध्ये. जरीमरी तिसाई माताची काल पालखी आली, तर आज आपण जत्रा बघूया. जत्रेमध्ये काय काय, आज फर्स्ट डे जत्र्याचा. सो आता मी आहे तिसगाव नाक्यावर. आता इथूनच स्टार्ट होतं सर्व. सो बघूया. हा तिसगाव नाकावरूनच स्टार्ट झालंय सर्व. हे बघा, हा तिसगाव नाका आणि हे 14 एप्रिलची तयारी. हे बघा, हे आहेत गुल्लक. सो गाईज, इथे बघा सरबत विरबत वाटतंय. इथे आहेत शॉप्स. अजून गेट आलेला नाही. गर्दी बघा, ट्रॅफिक बघा. लहान पोरांची खेळणी आहेत. बाहेरूनच स्टार्ट झाली आहे गाईज जत्रा. सो हे आहेत पर्स. काय प्राइस आहे? 100 रुपयाला सगळे पर्स आहेत. त्यात लहान पोरांची खेळणी. कितीला आहे काका?
150 रुपये.
150. हे 150ला आहे. कोळशेवाडीत 100ला भेटतात. हे माझं फेवरेट है गाइस. चलो, हमारे साथ ये है, ये सब बच्चों के खिलौने. वाव गाइस, ये बलून मुझे बहुत पसंद है. हिंदी मराठी मिक्स हो रही है,
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
एडजस्ट कर लो. इथे आहेत भांडी, भांडी कुंडी. खूप क्यूट क्यूट भांडी आहे तिथे, छोटी छोटीसे. आणि हे आहेत I think washroom accessories आहेत, टोपलीज आहेत. सो इथून स्टार्ट होतं आपला मेन गेट आहे हा. इथून मेन जत्रा स्टार्ट होते. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन काय काय आहे. बॅग्स आहेत समोरच. कितीला आहे? 200 रुपयाला कोणतीही बॅग. सो इथून आता आपण आतमध्ये जाऊया. फर्स्ट आपण राईट साईड एक्सप्लोअर करू की राईट साईडला काय काय आहे. मी तुम्हाला आधी ते दाखवते. ते गर्ल्सचं आहे सर्व चेन्स वगैरे.
सेम रिंग. गर्दी बघू शकता, गर्दी खूप आहे. स्टॉल तर आपले रोजचेच आहेत, इथे हर टाइम असतात. आपण नवीन स्टॉल्स बघू जे जत्रेमध्ये. इथे आहे फ्लावर्स, ते आहेत बॅग कलेक्शन. कितीला आहे बॅग? 300,
प्लीज ये अच्छा।
200, 200 ला आहेत ह्या बॅग. हे फ्लावर्स. तुला कसं वाटतंय आमच्या इकडच्या जत्रेत येऊन?
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है।
आम्ही दोघं आलो. आता मी फक्त व्लॉगिंग करायला आली आहे, नंतर मी शॉपिंग करायला येईल, कारण की माझ्या घराच्या 5 मिनिटावर आहे. सो मी कधीही येऊ शकते इथे. काहीच इथे चादर्स पण आहे, इथे काहीच कमी नाही या जत्रेत. तुम्हाला सगळं घरगुती पूर्ण तुमचा संसार होईल एवढं सामान आहे इथे. रबर, हे मेकअप, हे I know हे सगळ्यांच्या तोंडात पाणी सुटत असेल हे बघून आता. हे आहेत लोणचं, हर प्रकारचं लोणचं भेटेल तुम्हाला, कोणतं पाहिजे बस सांगा. हे आहे ह्याच्या समोर लेमनच्या इथे. हे आहेत काय आहे ते तुम्ही बघून घ्या.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
हे वुमन्ससाठी आहे, मंगलसूत्र, सुहाग की निशानी है ये सब. तर टकले आहेत त्यांच्यासाठी है.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है?
ज्यांना केस नाही आहेत ते हे केस घेऊ शकतात, because आजकाल तर कोणालाच नाही आहेत. अंकल कैसी है बेडशीट? सिंगल सिंगल 350 और डबल? डबल पता नहीं अंकल को खुद ही. फ्रीज कवर्स, पिशवीज. आणि ह्याच्यात कोणाला बसायचं असेल तर कमेंट्स करा.
यार ये कितनी औसम है।
हे खतरनाक आहे, सो ह्याच्यापासून थोडा लांब राहावा, नाही घेऊ शकत. हे आहेत रब्बर्स, हे आहेत टिकलीज, क्यूट क्यूट टिकलीज आहेत. आणि हे आहेत गजरा. हे आहेत गॅजेट्स, इलेक्ट्रॉनिक्स.
आणि हे आहे सबका फेवरेट, मेरा भी है, लेकिन मेरे को कोई अलाउड ही नहीं करेगा तो उधर जाके मैं करूँगी क्या, बराबर ना? मेरे को उसमें लेंगा क्या कोई ना? सॉरी गाईज, हिंदी मराठी मिक्स होते पण काय करू, समजून घ्या. टॉवेल कैसा है अंकल? 100 रुपए का है टॉवेल. मेरी नजर इधर ही जा रही है, मुझे यही ज्यादा पसंद है. मिल रहा है सबसे मेन पॉपकॉर्न, कभी मत भूलना इसको. और ये मस्त, दिस is Jai Maharashtra Vaibhav Rajasthani famous लोणचं. सो हे आहेत लोणचे. वाव, this is माझं जास्त तर फेवरेट नाही, पण छान आहे. चपाती करण्यासाठी हे घेऊ शकता तुम्ही. आणि हे माहीत नाही, तुम्ही काहीही उपयोग करू शकता या सगळ्या गोष्टींचा, because लाकडाचं सामान सगळ्यात बेस्ट. आवाज थोडा कमी येत असेल तर ऍडजस्ट करा, because इथे स्पीकर चालू आहेत. सो मी अजून किती जोरात बोलू? ये है लेडीज का दुकान, मतलब लेडीज सामान का दुकान. कैसा लग रहा है?
एक नंबर. बट
ऐसा असं काय केलंय, असं काय केलंय एक नंबर वाटण्यासारखं ते सांग आधी.
मैंने देखा छोटे
काही जणी काहीच केलं नाही तरी बोलतोय की एक नंबर. हे उगाच फेकतोय.
कुमार टायगर
अभि आता मी ह्याला आकाश पाळण्यात वगैरे बसवेल ना तेव्हा बघा. हा एक नंबर. हे आहेत बॉटल्स, क्यूट क्यूट बॉटल्स. दीदी मस्त बबल्स उड़ाते हुए, दीदी फुल मजे कर रहे हैं जत्रा में. सो गाइस, इथे आहेत कवर्स, फोन कवर्स, ग्लासेस. हा सेक्शन आहे स्मॉल किड्स. इथे ती कोणती तरी डायनासोर वाली गाडी आहे. हे आहेत किचन्स. कितीला आहे दादा हे सब? ये 120 और ये है 100. स्पेशली हे आहे बांगड्यांचं दुकान. हे आहेत मेन्सचे पर्स आणि ते आहेत लेडीज. कितीला आहे?
100 है, 120 है, 130, अलग अलग प्राइस.
100. कॉस्मॅटिक्स. आपल्याला अजून खूप पुढे जायचंय गाईस, पण ही गर्दी बघून तर कसं वाटतंय? गर्दी बघून हे काहीच नाही, उद्या बघ. तुम्हाला असं जर टीव्ही बघायची असेल मोठी, जर तुमच्या घरी टीव्ही नसेल तर तुम्ही हे यूज करू शकता. कितीला आहे दादा? सो तो गाईस फक्त 100 रुपयाला आहे, फक्त 100. कॉपीराईट आहे.
वाव काय तिथे आली आहे समुद्रातली मच्छी, कशी बघतीये. तरी मच्छी नाहीये, ही आहे नकली मच्छी. पण तुम्हाला तुमच्या मुलासाठी घ्यायची असेल तर घेऊ शकता, घेऊ शकता का नाही? काहीच इथे आहेत दिवे, चप्पल, चप्पल, प्रॉप्स. गाईस तर हे आहे उशी आणि एक खूप सॉफ्ट टॉईज आहेत, खूप छान आहेत. कसं आहे? हाय क्या लड़का है यार, क्या लड़का है. जर तुम्ही खूप हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्ही फ्रूट्स खाऊ शकता. हे आहे मंचुरियन नूडल्स. वा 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 वा, जे ज्यांना अनहेल्दी आवडतं ते हे खाऊ शकता. फ्रूट 10 रुपये, 10 रुपये. गाइस सुनो इनका आवाज. सब आइटम 10 रुपए में सब, ऐसा वो बोल रहे हैं. तो आओ जाओ इधर 10 रुपए में अगर आपको कुछ खरीदना है.
चल बस, रुलाएगा क्या?
आहेत जरीमरी आईचे फोटोज, खूप सुंदर आहेत, नक्की घ्या गाईस, खूप छान फोटोज. ही आपली जरीमरी आई. गाईज ह्याच्यामध्ये मी ह्याला बसवणार आहे आज. बसणार का नाही? तुला बसायला लागेल गाईज, ह्याला बसवणार आहे मी आज काही करून. मग ह्याचा चेहरा बघा तुम्ही, हा किती घाबरतो. खूप छान वास येतो. सॉरी यार, मी सारखं सारखं गाईज बोलते, क्या करू, आदत से मजबूर हूँ. हे बोरं आहेत सुकलेले, खूप सुंदर. काका लगेच आपल्याला द्यायला लागले. जसं जसं आम्ही पुढे आलो तसं जसं आम्हाला चालायला जागा नाही भेटत आहे, चालायला. मध्ये फुटबॉल झाली आहे मी, पण काय करणार आता, आईची जत्रा आहे तर ऑफकोर्स सगळे येणारच, एवढी मोठी जत्रा आहे इकडची. बोल बोल बोल. लांब फोन पकडायला गर्दी किती आहे गाईज. आता कोणाच्या डोक्याला लागलं तर मी काय करू मग, माझी भावना नाही समजत कोण. ज्यांनाही पाणीपुरी आवडते ते इथे येऊन पाणीपुरी खाऊ शकता. सुगंधच एवढा भारी आहे. मी पण खाईल, पण मी नंतर खाईल, आता नाही, सगळं एक साथ. पिझ्झा, ह्याला काय बोलतात ते कमेंट करा, कारण की मला आठवत नाही. हे पापड. हे वॉच कलेक्शन आहे दादाकडे. कितीला आहे दादा? 150. फक्त 150 रुपयामध्ये. कोणता पण ना, कोणता पण. वाव गाईस, हा बघा 150 रुपयाला तर एक नंबर आहे. या स्कॅनरवर पैसे पाठवा. पुढे गाईस हे लॉकेट्स आहेत अलग अलग.
अगेन लोणचं. प्रकारचे भांडे आहेत तिथे. गोळेवाले दादा, गोळेवाले दादा. काहीसे सगळ्यात फेवरेट असेल I know सगळ्यांचा. आणि गाईज, इधर फक्त छुट्टा चालेल, छुट्टा नसेल तर यायचा नाही.
तो 200 रुपये.
गाइस, इधर अंकल को 100 रुपए लग रहा है वीडियो बनाने के लिए, लेकिन हम तो फोकट में ही.
आप फेमस हो रहे हैं, हम हो रहे हैं. आप दिखोगे हम दिखेंगे.
हाँ, बना दो, जो बनाना है वो बनाओ, लेकिन अच्छा चाहिए.
सब डालो कलर.
अंकल को सिर्फ पैसे से मतलब है गाइस.
बड़े भाई, आपने ही तो बोला 20 का आ रहा है कलर, तो हम बोलेंगे.
सो गाइस, ये गोला बन के रेडी है, अभी ये टेस्ट करके बताएंगे. हाँ, चलो चलो, ओवर एक्टिंग, 50 रुपए कट. चलो, टेस्ट करके बताओ. ठीक है.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
रिअल रिव्ह्यू देते मी, ते पण समोर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तो अंकल को 100 रुपए चाहिए वीडियो बनाने का इस पे, है ना? तो तुम कितना दे रहे हो?
बट मैं नहीं दूंगा.
<laughs> तो इसने अंकल को बोला है ऑरेंज डालने, अभी देखते हैं.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
वाह, बस बस. तो 20 रुपए मार दिया है. अभी अच्छा लग रहा है थोड़ा तो.
ज्यादा बर्फ मत डालो,
आता आम्ही ट्राय करतोय आंब्याचा रस इकडचा. सो बघूया कसा बनतो. मी तुम्हाला रिव्ह्यू देते, म्हणजे तुम्ही ट्राय करायच्या आधी विचार करा.
पूरा पानी रहेगा.
गाइस, ये बोल रहे हैं ताजा बना के दो, ये बोल रहे हैं कि नहीं है.
अरे ये रे
बघूया, टेस्ट करूया यार.
बस हवा निकल.
गाइस, मुंह देख के समझ गए हो यार.
क्या ये समझ नहीं आया. टेंशन नहीं,
दिखा.
मीठा भी नहीं है.
ये मीठा नहीं है.
गाइस, लिटरली थोड़ा पानी पानी लग रहा है.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
कॅप्स आहेत इथे. इथे आहेत बँगल्स, छान छान आहेत. जो अरे यार, परत हिंदी. मी जो आता ज्यूस पिला ना मँगोवाला, पहिली बात तर तो मँगो सारखा लागत होता, थोडासा फ्लेवर होता आणि 30 rupees per glass price होती, but again not worth it. म्हणजे पूर्ण पाणीसारखं लागत होतं आणि थिक तर काहीच नव्हतं. सो तुमच्यावर हे ट्राय करायचे का नाही. हे मिठाई. फायनली आलं आपलं तिसाईचं मंदिर. गाईज, हनुमान जी बहुत सैड है.
ए मत.
हनुमान बहुत सैड है यार हनुमान जी.
बिरवाडे सिंधुदुर्ग 101 रुपये देणगी आलेली आहे.
बघू शकता, खूप गर्दी यार. काय माझे शब्द काय निघतात. गर्दी बघा, गर्दी. मी आलो लेफ्ट साईडने, आम्ही राईट साईडने आतमध्ये आलतो. आता इथून लेफ्ट साईडून तर इथे सगळे मिठाईचे दुकान आहेत. लाईनीत सगळे मिठाईचेच आहेत अर्धे लाईन पर्यंत. पुढे जर काही दिसलं तर तुम्हाला मी दाखवते. वाव, हे मी नक्कीच घेणार आहे. हे तर माझं फिक्स आहे because हे सर्व मला खूप आवडतं.
ये ना
आत्ता नाही, नेक्स्ट राऊंडला. आता मी फक्त फक्त आणि फक्त ब्लॉग काढायला आली, फक्त आणि फक्त.
नेक्स्ट इयर ना.
वडापाव. वाव, हे माझं सगळ्यात फेवरेट आहे because इथे सगळे छोटे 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 क्यूटचे भांडे आहेत.
कितीला आहे?
200 सब बड़ी साइज है, सब साइज है.
42.
प्रमोशन चल रहा है, बोलो जरा, लाइक शेयर बोल दो. Like share and subscribe. Like and <laughs> ठीक है, अभी खुद का प्रमोशन. वाह गाइस, ये कितने क्यूट डॉल्स है. देखो गाइस, ये डॉल्स और ये हूँ मैं. बताओ, डॉल और मेरे में से कौन अच्छा दिख रहा है?
मैं <laughs>
ये क्या था? ये डॉल है, डॉल है तू ढोल. गाइस, Smoke biscuit.
Smoke biscuit, smoke
हवाच नाही निघली पोपट. अभि का वाटी खाणार का? स्मोक बिस्किट आहे 50 रुपयाला 5 पीस आणि बिस्किटचे पाहिजे असेल तर 100 रुपयाला 6 पीस. गाईज फूड स्टॉल आहे.
2 hours later.
So guys अजून जी मी बोलणार होते की तुम्हाला काय खास असेल तर मी दाखवेल, पण तसं काय नव्हतं. म्हणजे सेम शॉप्स होते, जसं की मी तुम्हाला एक रोमध्ये दाखवलं होतं, सेमच शॉप होते या रोला पण. म्हणजे जास्त तर मिठाई स्वीट्सचे जास्त शॉप होते या रोला. सो अजून एवढं काय खास नव्हतं आणि खूप म्हणजे खूप क्राऊड पण होता. सो अजून काय बघण्यासारखं नव्हतं, त्यामुळे मी अजून काही शूट नाही केलं, कारण की बोर नको व्हायला कोणाला. सो मला एक सांगायचं होतं की मी त्या राईड्समध्ये बसली नाही, कारण की आमच्याकडे कॅश नव्हती, आमच्याकडे गुगल पे होता. आणि हां, तुम्हाला ही इन्फॉर्मेशन देते की तुम्हाला अगर कोणती राईड्स वगैरे करायचे तर तुम्ही कॅश ठेवा, because ना सगळ्या राईड्समध्ये ना सगळ्या राईड्समध्ये फक्त कॅशच लागतात, जीपे कोणाकडेच नाही आहे. सो कॅश कॅरी करा, नाहीतर माझ्यासारखे नाही बसू शकणार. पण माझ्या इथून जवळ आहे, सो मी परत बसवेल आणि त्याचाही ब्लॉग येईल, नक्की बघा. कारण की एक खूप घाबरणारा माणसाला मी बसवणार आहे त्याच्यात आणि मग आपण बघूया त्याची रिॲक्शन काय. आणि मी आहे ना खूप क्यूट क्यूट सामान पण घेतलं आहे, जर तेही तुम्हाला बघायचं असेल तर कमेंट करा. जर तुम्ही बोलले, जास्त तर कोण बोलणार नाही, पण एक जण पण बोललं तरी मी दाखवू शकते शॉर्ट्समध्ये, तर तुमच्यावर आहे. ठीक आहे, बाय, नमस्कार.